राजा रघुवंशी हत्याप्रकरणी सीबीआय चौकशीची रघुवंशी समाजाची मागणी. इंदूर येथील नवविवाहित राजा रघुवंशी यांच्या हत्येचा निषेध करत अखिल भारतीय अखंड रघुवंशी क्षत्रिय महापरिषदेने या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने नंदुरबार येथे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना याबाबत निवेदन दिले. निवेदनानुसार 22 ते 23 मे 2025 रोजी राजा रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी सोनम रघुवंशी यांचे शिलाँग, मेघालय येथून काही गुंडांनी अपहरण केले होते. या घटनेनंतर राजा रघुवंशी यांची हत्या करण्यात आली, तर सोनम रघुवंशी अजूनही बेपत्ता आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. बांगलादेश सीमेला लागून हा प्रकार घडल्याने मानवी तस्करींची शक्यताही निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. सोनम रघुवंशी यांच्या शोधासाठी शिलाँग येथे गेलेले त्यांचे भाऊ दीपक रघुवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही धमक्या मिळत असल्याने रघुवंशी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी रघुवंशी समाजाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: राजा रघुवंशी यांच्या हत्येची तात्काळ सीबीआय चौकशी करावी आणि मारेकऱ्यांना अटक करावी. श्रीमती सोनम रघुवंशी यांच्या सुरक्षित परतीसाठी त्वरित आणि प्रभावी शोध मोहीम सुरू करावी. सोनम रघुवंशी यांच्या शोधात असलेल्या त्यांचे भाऊ दीपक रघुवंशी आणि सहकाऱ्यांना पुरेशी सुरक्षा पुरवावी. यावेळी निवेदन देताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह किशोर रघुवंशी, विलास रघुवंशी, निखिल रघुवंशी, रवींद्र परदेशी, पुष्पेंद्र रघुवंशी, संदीप रघुवंशी, आनंद रघुवंशी, इंग्रजीत रघुवंशी, महेश रघुवंशी, दिनेश परदेशी, महेश परदेशी, गजेंद्र रघुवंशी, सागर रघुवंशी, सुनील रघुवंशी, विनोद रघुवंशी, महेंद्र रघुवंशी, संतोष परदेशी, संतोष परदेशी, सुनील रघुवंशी, शैलेंद्र रघुवंशी आदी उपस्थित होते. Bureau report, Nandurbar.
Indore में रहने वाले राज रघुवंशी और सोनल रघुवंशी, ये अपने शादी के बाद शिलोंग घूमने गए थे। घूमते हुए वो मेघालय में उनकी डेड बॉडी मिली राज रघुवंशी की। तो सभी रघुवंशी समाज नंदुरबार कलेक्टर मैडम को, महाशय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी जी को निवेदन, उनके थ्रू निवेदन देने आए थे कि राज रघुवंशी की सीबीआई जांच कराई जाए, जल्द से जल्द जिन्होंने ये काम किया है उन्हें पकड़ा जाए और जो गुमशुदा है सोनल रघुवंशी, उसे जल्द से जल्द सही सलामत अपने घर पहुंचाया जाए। इसलिए हम कलेक्टर ऑफिस नंदुरबार जी को निवेदन देने आए थे, जो उन्होंने स्वीकार किया है।